अहमदनगर जिल्ह्यातील राहता तालुक्यात महायुतीचे उमेदवार सदाशिवराव लोखंडे यांचा उमेदवारी अर्ज मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये दाखल करण्यात आला आहे. याप्रसंगी भक्तिमय वातावरणात सदाशिव लोखंडे यांनी आपल्या पदाधिकारी कार्यकर्त्यांसमवेत अर्ज दाखल केला आहे. जल्लोषमय वातावरणात राहता येथील वीरभद्र मंदिर या ठिकाणी भव्य स्वरूपात सभा संपन्न झाली. यावेळी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, निलिमाताई गोरे यांसह मान्यवर मोठ्या संख्येनं या ठिकाणी हजर होते.
लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री ज्यांनी आपल्या भागावर अनेक कामं केलेत असे देवेंद्र फडणवीस साहेब, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, ह्या भारतीय ह्या ठिकाणी शिवसेनेचे नेते रामदासजी कदम साहेब, दादा भुसे साहेब, या केसरकर साहेब, या ठिकाणी सर्व पिचड साहेब आहेत, या ठिकाणी काळे साहेब आहेत, लामटे साहेब आहेत, सर्व पक्षाचे महायुतीचे जिल्हाध्यक्ष, मंचावर बसलेले महायुतीचे नेतेगण आणि आपण सर्व 4:11 वाजल्यापासून या ठिकाणी आपण सर्व शिर्डी लोकसभा मतदारसंघातील तमाम मतदार बंधू आणि भगिनींनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असेल, अजितदादा पवार साहेबांच्या शुभ हस्ते आपल्याला 54 वर्षानंतर शेतकऱ्याला पाणी आलं. हे पाणी येत असताना एका बाजूला पाणी येतं आणि दुसऱ्या बाजूला 2005चा काळा कायदा झाला आणि जायकवाडीला पाणी देत असताना आमच्या शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. उद्या काय होईल, जायकवाडी भरतं का नाही ही चिंता आहे. आमचं धरणं भरले नाही तरी चालतील, पण जायकवाडी भरले नाही भरलं पाहिजे ही भूमिका चिंताखोर ह्या शेतकरी आहे. आणि त्याला जर मुक्ती द्यायची असेल 2014ला 2005चा काळा कायद्यात बदल करायचा असेल तर मला वाटते घाट माथ्याचं समुद्राला जाणारं पाणी अडवल्याशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून मी माझं ह्या डबल इंजिन सरकार आहे, केंद्राचं सरकार आहे आणि राज्याचं सरकार आहे. राज्याचं सरकार नाही नाही राज्याचं सरकार ट्रिपल इंजिन आहे. मी त्याच्यावरच येतो. ह्या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहे. सर्वसाधारण शेतकरी असेल, मजूर असेल, कार्यकर्ता असेल, त्याला 18 तास देणारे सरकार आहे आणि सर्वसाधारणला न्याय देण्याचं काम एकनाथ शिंदे साहेब करतात. दुसरे आपले मुख्यमंत्री आहे देवेंद्र फडणवीस साहेब आहे, विजन आहे. त्यांना एकदा निर्णय केला की हे काम केलं पाहिजे, त्याचा पाठपुरावा जोरात करतात. आणि म्हणून तिसरे मुख्यमंत्री आहे अजितदादा पवार साहेब.
तिसरे राष्ट्रवादीचे नेते आहेत आणि कार्यकर्त्याला बळ देणारा माणूस आहे. आणि म्हणून हा तिन्ही नेते हे घाट मात्याचं पाणी आणल्याशिवाय ह्या ठिकाणी 2024ला आपण डबल इंजन सरकार आणि टिबल इंजन सरकार ह्या इथून निवडून जर दिलं, ह्या 5 वर्षाच्या 10 वर्षाच्या काळामध्ये 115 TMC पाणी आपण आणू आणि ह्या भागामध्ये साती तालुक्याला न्याय, ह्या ठिकाणी संगमनेर असेल, राहता असेल, अकोला असेल, संगमनेर असेल, कोपरगाव असेल, श्रीरामपूर असेल, नेवास असेल, राहुरीचे वंचित राहिलेला भाग आहे, शेतकऱ्याला पाणी देण्याची भूमिका आहे. आणि म्हणून मला असं वाटतं, मी वाजवलं नाही, मी आमदार असताना कधी वाजवलं नाही, मी आमदार असताना कधीच भूमिपूजन केलं नाही, उद्घाटन केलं नाही. आपण मला 2024ला माझ्या कर्जत जामखेडला मी 95ला आमदार झालो, त्यावेळेस मला कार्यकर्ते काँग्रेसचे सांगायचे, आमदार साहेब आपलं चुकलं, आपण काम देतो तिथं वाजवायला पाहिजे, भूमिपूजन केलं पाहिजे, उद्घाटन केलं पाहिजे, तरच लोकांना. पण मला तशीच कधी आवश्यकता लागली नाही. मी 95ला 25,000 मतांनी आलो, 99ला 42,000 मतांनी आलो आणि 2004ला सोनिया गांधीची सभा झाल्या देखील ह्या ठिकाणी 17,000 मतांनी आलो. काम केल्याची पावती जनता देते. परंतु ह्या भागामध्ये मी ज्यावेळेस 2024ला काम करत असताना ह्या भागातल्या जनतेचा एकच गोष्ट आहे, मी गावामध्ये अनेक कामं केले, त्याचे भूमिपूजन केलं नाही. आणि म्हणून मला असं वाटतंय 2024ला ज्यावेळेस आपण सर्व निवडून देऊ त्यावेळेस वाजत गाजत काय काय बोलतात, बँड, आणखी काय शब्द आहे त्याला, काय ढोल तासे, हे तिन्हीचा उपयोग करून जे जे कामं करू ते काम करायचं. मी खासदार आहे आणि मी महाराष्ट्रामध्ये एकमेव खासदार असेल. त्याने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, पालकमंत्री यांना बोलायचे असल्यामुळे मी जास्त बोलणार नाही. 2014 2019ला आपण प्रेमाने मतदान केलेलं आहे. भविष्य काळामध्ये देशाचे पंतप्रधान आम्हाला आमचे कॅप्टन ह्या ठिकाणी मोदी साहेब आहे आणि मोदी साहेबांना मतं देण्यासाठी, शिर्डीचा खासदाराला दिल्लीमध्ये पाठवण्यासाठी आपण सर्व एक दिलानी महायुतीचा उमेदवार मला निवडून द्याल ही आशा व्यक्त करतो आणि लांबलेलं भाषण समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पण शिर्डी लोकसभा मतदारसंघातील आपले महायुतीचे उमेदवार खासदार सदाशिवराव लोखंडे यांचा अर्ज दाखल करण्यासाठी आणि त्यांना विजयी करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. आणि मी आपल्या सर्वांच्या वतीने माननीय मुख्यमंत्री महोदयांना, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना, उपस्थित सर्व नेत्यांना ही खात्री देतो की या शिर्डी लोकसभा मतदारसंघामधून आमचा महायुतीचे उमेदवार खासदार सदाशिवराव लोखंडे हे निवडून येतील याची ग्वाही आपल्या सर्वांच्या वतीने मी त्यांना देतो. ग्वाही द्यायची ना, हात वर करा मग सांगा जरा. त्यामुळे सदाशिवराव तुम्ही चिंता करू नका.
शिर्डी मतदारसंघाचे शिवसेना आणि महायुतीचे लोकप्रिय उमेदवार सदाभाऊ लोखंडे यांचा अर्ज भरण्याकरता आपल्यामध्ये उपस्थित झालेले महाराष्ट्राचे लाडके, लोकप्रिय आणि धडाडीचे मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी, आपले नगर जिल्ह्याचे लोकप्रिय पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटीलजी. प्रभू श्रीरामांवर कोणाकोणाची श्रद्धा आहे हात वर करा. मग प्रभू श्रीरामांच्या हाती काय आहे? काय आहे? काय आहे? आणि लोखंडेंच्या हाती काय आहे? लोखंडेंच्या हाती काय आहे? आणि आता या मतदारसंघामध्ये मोदीजींच्या हाती काय आहे? काय आहे? मग लोखंडेंना मत दिलं म्हणजे ते कोणाला मिळतं? कोणाला मिळतं? कोण प्रधानमंत्री करायचंय? कोण विकास करू शकतं? कोण देशाला पुढे नेऊ शकतं? कोणाला 400 पार न्यायचंय? मोदीजींना न्यायचं आहे. मग या ठिकाणी महिलांचा जास्त समर्थन मोदीजींना आहे. प्रभू श्रीरामांचा धनुष्यबाण शिर्डीच्या लोकांना या ठिकाणी मतदारसंघामध्ये मिळालाय. या धनुष्यबाणाची बटन दाबली की थेट शिर्डी मतदारसंघ मोदीजींच्या 400 पारच्या रांगेत जाऊन बसणार आहे. बंधू भगिनींनो, आज आपण पाहू शकतो देशामध्ये मोदीजींच्या नेतृत्वात एक मोठी आघाडी तयार झाली आहे, महायुती तयार झाली आहे. आपल्या महायुतीचं इंजिन मोदीजी आहेत, पॉवरफुल इंजिन आहे. त्या महायुतीला वेगवेगळ्या बोग्या लागल्या आहेत. आमचे एकनाथरावजी शिंदे यांच्या नेतृत्वात शिवसेना आहे, अजितदादा पवारांच्या नेतृत्वामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आहे, आमची रिपाई आहे, आमची मनसे आहे, आमची रासप आहे, आमची रयत क्रांती आहे. वेगवेगळे पक्ष या ठिकाणी बोगीच्या रूपानं आपल्या या इंजिन सोबत आहेत. आणि ही ट्रेन कशी आहे? ही विकासाची ट्रेन आहे. दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक, ओबीसी, भटके, विमुक्त सगळ्यांना आपल्या ट्रेनमध्ये जागा आहे. कारण मोदीजीचा नारा आहे सबका साथ सबका विकास. त्यामुळे सगळ्यांना सोबत घेऊन मोदीजींची ट्रेन निघते आहे. पण बंधू भगिनींनो, या ठिकाणी दुसरी ट्रेन कशी आहे? ती राहुल गांधींची आहे.
त्या ट्रेनला डब्बेच नाही आहे. राहुल गांधी म्हणतात मी इंजिन आहे, इकडे आमचे पवार साहेब म्हणतात तुम्ही इंजिन नाही आहे, पवार साहेब म्हणतात मी इंजिन आहे, उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन आहे, ममता बॅनर्जी म्हणते मी इंजिन आहे, लालू प्रसाद यादव म्हणतात मी इंजिन आहे, मुलायम सिंगांचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे, स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे. यांच्याकडे डब्बे नाहीच, केवळ इंजिनच आहे. मला सांगा, इंजिनमध्ये ड्रायव्हर सोडून कोणाला बसायला जागा असते का? सामान्य माणूस इंजिनमध्ये बसू शकतो का? हे असे इंजिन आहे. यांच्या राहुल गांधींच्या इंजिनमध्ये सोनियाजी, राहुलजी आणि प्रियंकाला जागा आहे. उद्धव ठाकरेंच्या इंजिनमध्ये तुम्हाला जागा नाही, शिंदे साहेबांनाही जागा नाही, फक्त आदित्य ठाकरेंना जागा आहे. पवार साहेबांच्या इंजिनमध्ये अजितदादांना जागा नाही आहे, फक्त सुप्रियाताईंना जागा आहे. त्यामुळे हे इंजिनही कसे आहेत? एक जण त्या ठिकाणी राहुल गांधी इंजिन दिल्लीकडे ओढतो, पवार साहेब बारामतीकडे ओढतात, उद्धव ठाकरे मुंबईकडे ओढतात, स्टॅलिन दक्षिणेकडे ओढतात. त्यामुळे यांचं इंजिन जागेवरून हलतही नाही, डुलतही नाही, चालतही नाही. ठप्प झालेलं इंजिन हे त्या ठिकाणी आहे. आणि मी तुम्हाला विनंती करतो, धनुष्य बाणाची बटन दाबल्याबरोबर आमच्या सदाभाऊ लोखंडेचा डब्बा देखील मोदीजींच्या इंजिनला जोडला जाईल आणि अख्खी शिर्डी त्या डब्यात बसून विकासाच्या वाटेवर निघेल. आणि म्हणून ही निवडणूक आपल्या सगळ्यांकरता अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे. आपल्या विखे पाटील साहेबांनी सांगितलं, महायुतीचं सरकार आल्यानंतर आणि देशातल्या मोदीजींच्या सरकारने कशा प्रकारे विकास केलाय आपण सगळ्यांनी बघितलाय. निळवंडेचं पाणी जात असताना त्या ठिकाणी जल्लोष करणारे शेतकरी आम्ही बघितले. माझ्या जन्माच्या आधी सुरू झालेला प्रोजेक्ट, पण तो पूर्ण करण्याकरता महायुती आणि मोदीजी यावे लागले, एवढा काळ त्याच्यामध्ये गेला बंधू भगिनींनो. आणि आज मी तुम्हाला सांगतो, माननीय मोदीजी आणि आमच्या मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वामध्ये
म्हणजे सदाशिव लोखंडेचा धनुष्यबाण दिल्लीला पोचणार. पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीमध्ये आपण आहोत. मगाशी देवेंद्रजी म्हणाले, श्रद्धा सबुरी प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये साईबाबांची शिकवण प्रत्येकाने आचरणात आणली पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने या शिर्डीमध्ये आल्यानंतर एक वेगळा आनंद, एक वेगळा समाधान, एक वेगळी अनुभूती बाबांच्या या शिर्डीमध्ये आपल्याला अनुभवायला मिळते. आणि म्हणून आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, साईबाबांच्या आशीर्वादाने महायुतीचे उमेदवार आपले सदाशिव लोखंडे यांना मागच्या वेळेस देखील आपले पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या सहकार्याने ते खासदार झाले. 5 वर्ष, त्याच्या पूर्वीची 10 वर्ष होते ना लोखंडे, 10 वर्ष त्यांनी या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये सेवा करण्याचं काम केलं. खरं म्हणजे आता तर पहिले आपण शिवसेना भाजपा युती होती आणि तुम्ही त्यांना निवडून दिलं. आता आपल्या गेले 10 वर्ष केंद्रामध्ये मोदीजींनी विकासाचं केलेलं काम जे 50-60 वर्ष काँग्रेस करू शकलं नाही, किंबहुना पुढचे 100 वर्ष पण मोदीजींच्या एवढं काम ते करू शकत नाही. आणि म्हणून या 10 वर्षात या देशाला एका उंचीवर नेऊन ठेवण्याचं काम मोदीजींनी केलं. त्याचबरोबर आपला भारत महासत्तेकडे नेण्याचा निर्धार त्यांनी केला आहे. दुसरे फक्त बोलणारे आहेत, आपण करून दाखवणारे आहोत. त्यामुळे तुमचे जे जे काही विषय आहेत हे सरकार केल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द आपल्याला देतो. पुन्हा एकदा येत्या 13 तारखेला महायुतीचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांची निशाणी धनुष्यबाण या बटनासमोर बटन दाबा आणि सदाशिव लोखंडे यांना विजयी करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.